रसायनी पोलीस ठाण्यात शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीने साजरा करण्यात आला. यावेळी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थितांनी भारतीय संविधानाचे महत्त्व आणि त्यातून मिळालेल्या मूलभूत हक्कांची आठवण ठेवत एकात्मतेची शपथ घेतली. तसेच बालविवाह रोखण्यासाठी शपथ घेऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी महिला दक्षता समितीच्या सदस्य, पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, पत्रकार, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तसेच रसायनी पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सांगता देशप्रेमाच्या भावना जागृत करणाऱ्या गीतांनी झाली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्वांनी राष्ट्रप्रेमाची भावना व्यक्त करत भारतीय संविधानाच्या मार्गदर्शनाखाली कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी पाताळगंगा.